दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूरमध्ये शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने आयोजित शिव सह्याद्री या महानाट्याला सातपूरकरांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. या महानाट्यात शिवपाळणा, शिवजन्मोत्सव, अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची बोटे कापण्याचा प्रसंग आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण घटनांचे सादरीकरण झाले. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने एकोणावीस फेब्रुवारी रोजी सावरकर नगर येथील जाणता राजा मैदानावर हा भव्य सोहळा पार पडला. दीडशेहून अधिक कलाकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील विविध प्रसंग जिवंत केले. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष दीक्षाताई लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे आणि प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व आई तुळजाभवानी मातेची आरती करण्यात आली. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी या भव्य सोहळ्याचे व आयोजकांचे भरभरून कौतुक केले.
सिंहासनाधीश्वर महाराज छत्रपती. मला या कार्यक्रमाला मान सन्मान दिला, बोलवलं. मी प्रथमतः सर्व शिवजयंती महोत्सवाच्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. मी आपल्याला आग्रहाची विनंती करणार आहे, ज्यांच्यामुळे हा आपल्याला कार्यक्रम बघायला मिळतोय, ऐकायला मिळतोय, त्या सर्व समितीचे एकदा जोरदार टाळ्या आपण स्वागत करावं, एकदम जोरदार. विशेष स्वागत या अध्यक्षाचं करावं आणि नंतर माझ्या मुलीचं म्हणजे सुनबाळीचं म्हणजे दीक्षाचं एकदम जोरदार टाळ्या वाजवायला काही पैसे लागणार हो. देणगी देण्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला फक्त छत्रपती शिवरायांचे विचार विचारधारा माझ्यासमोर बसून मला भाषण करायला संधी नाही खरी, मला बोलायची इच्छा होती पण बोलण्याची संधी दिली नाही. हे जे जनता जमते ते इलेक्शन राजकारण डावपेच ते बाजूला सोडून असतो, ते क्षणिक असतं. इथं रूढी परंपरा आम्हाला टिकवायचे, हे संस्कार आम्हाला टिकवायचे, सण उत्सवानी ताकदीनं पार पाडायचे. ज्या छत्रपती शिवरायांनी हा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी मंडळाने तयारी केली, मला यांचा साथ अभिमान यासाठी आहे की आम्ही नुसतं नावाला म्हणतो अठरा पगड जातीचे आणि बारा बलुचिदार, पण मात्र या सातपूर जयंती समितीमध्ये जेवढे समितीचे सदस्य, अध्यक्ष, कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आहेत ते सर्व अठरा पगड जातीचे आणि बारा बलुचिदार म्हणून जोरात टाळ्या वाजवले पाहिजे. छत्रपती शिवरायांच्या विचारधारा आम्ही फक्त फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा बोलतो, ते किती गर्दी जमली आम्ही महत्व देणार नाही. तुमची विचारधारा काय महत्व आहे? छत्रपती फुले शाहू आंबेडकरांची विचारधाराचं थैमान आमच्या डोक्यामध्ये, ते थैमान जिथं असेल तिथं.
आम्ही ताकदीने जनतेपर्यंत आणण्यासाठी, त्यांची विचारधारा मांडण्यासाठी खऱ्या अर्थानं हा छत्रपती शिवरायांचा महोत्सव सुरू झाला. आम्ही वारंवार ते सांगत असतो, अफजल खानाचा वध केला, शाहिस्ते खानाची बोटे कापली, पण त्यापेक्षा छत्रपती वेगळे आहेत. ते आम्ही जनतेला पूर्वी नाही ठराविक बोटावर मोजण्याचे लोक इतकं फक्त जाती तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. पण शिवजयंतीच्या माध्यमातून होय आम्ही छत्रपतींचा श्रीमंताचा हा महोत्सव का साजरा करतो की आम्हाला राष्ट्रीय एकता निर्माण करायची, होय आम्हाला जाती सलोखा निर्माण करायचा आहे, समता बंधुता निर्माण करण्यासाठी, कायदा सुव्यवस्था बांधण्यासाठी आणि गावाचे गाव पण जपून प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करण्यासाठी हा शिवजयंती श्रीचा जयंती महोत्सव आम्ही साजरा करतोय. मी तेच सांगतो.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष जीवन रायते यांनी या कार्यक्रम करण्यामागचे महत्त्व अधोरेखित करत सर्वांचे आभार मानले.
छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योति महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो. आणि या ठिकाणी उपस्थित सर्वच सभासद, देणगीदार, पत्रकार बंधू, police बांधव, या ठिकाणी सर्वच बालगोपाल, महिला भगिनी आणि सर्वच आमच्या सातपूर विभागातील शिवप्रेमी या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वप्रथम मी शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष दीक्षाताई लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, उपाध्यक्ष रोहिताई जोशी, सचिव यशवंतराव पवार, सहसचिव किरणजी भडे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे, प्रवीण नागरे, मुन्नाजी तुपे या सर्वांच्या वतीने मी सर्वांचे हार्दिक आभार व्यक्त, हार्दिक अभिनंदन करतो. आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला. आणि ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती व बारा बलुतेदार लोकांना साम्राज्याला सोबत घेऊन साम्राज्य उभं केलं, त्याच पद्धतीने सातपूर शिवजन्मोत्सव हा मोठ्या संख्येने सर्व समाजाला, सर्व पक्षातील सर्व शिवप्रेमींना सोबत घेऊन हा मोठा महाउत्सव साजरा करत असतो. गेल्या आठ वर्ष झाले हा शिवजन्मोत्सव अखंडपणे जोर जोरात सुरू आहे आणि मी गेल्या दोन हजार अठरापासूनचा साक्षीदार आहे. दोन हजार अठरापासून खजिनदार पदावर मी काम केलं आणि दोन हजार बावीस पंचवीस साली मला समितीने अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि ती ती जबाबदारी देताना माझ्यासोबत सर्वच पदाधिकारी असतील आणि सर्वात जास्त मोठं सहकार्य असेल ते आमच्या कोर कमिटीचं असेल, पंचवीस लोकांचं. या ठिकाणी सर्वच लोक उपस्थित असतात, एक एक महिना वेळ देतात, सर्व घरदार सोडून, प्रत्येकाचं काम सोडून आमच्या कोर कमिटीचे मेंबर पंचवीस लोक हे रात्रंदिवस अहोरात्र काम करत असतात. खरं तर या कमिटीसाठी जोरदार जोर जोरात टाळ्या वाजवल्या पाहिजे का कमिटीने रात्रंदिवस सोबत आपण काम करतो. त्याच पद्धतीने आज शिवजन्मोत्सवाच्या वतीने गेला सप्ताह सातपूर शिवजन्मोत्सव वतीने आपण साजरा करतो. पवाडाचा कार्यक्रम झाला, परवा दिवशी आपला शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रम झाला, काल पाळण्याचा कार्यक्रम झाला आणि आज जे महा शिव सह्याद्री महानाट्य आहे या महानाट्याला आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित झाला. मी सर्वप्रथम सर्वांचा खूप खूप आभार व्यक्त करतो आणि अशीच जी आपण सभासद देणगी देत असाल, सभासद वर्गणी देत असाल, अशीच मोठ्या संख्येने या कमिटीवर द्या, कारण आज उत्तर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही सातपूर शिवजन्मोत्सव समिती एक अशी आहे की ज्या ठिकाणी हा बसून कार्यक्रम तीन तासाचा कार्यक्रम सर्व शिवप्रेमी सातपूरकरांना बघायला मिळतो. तर सातपूर शिवजन्मोत्सव समिती सर्वांनी अभिनंदन केले पाहिजे आणि आपल्या स्वतःला गर्व असला पाहिजे. आपण सातपूरमध्ये असतो आणि सातपूरमध्ये इतका मोठा कार्यक्रम खूप छान पद्धतीने ही कमिटी आयोजित करत असते. या कमिटीने मला तो अध्यक्षपदाचा मान दिला. मी खरं तर या जन्मदिनाचं ऋण ऋण विसरू शकत नाही, पण त्यांनी मला अध्यक्षपदाचा मान दिला. हा अध्यक्षपदाचा मान हा माझा नगरसेवक, आमदार, खासदार असेल किंवा मंत्री असेल त्यापेक्षा खूप मोठा आहे असं मी जाहीर करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या महानाट्याला सुरुवात होताच वीस हजार नागरिकांनी मोबाईलचे टॉर्च ऑन करून देवी मातेला मानवंदना दिली, ज्यामुळे संपूर्ण कार्यक्रमात अनोखा रंग भरला. समाजाला एकरूप करण्यासाठी विविध कार्यक्रम राबवित असल्याचं कार्याध्यक्ष दीक्षाताई लोंढे यांनी यावेळी सांगितले.
नवरात्र उत्सव असेल, गणेश उत्सव असेल, शिवजन्मोत्सव असेल, भीमजन्मोत्सव असेल, अनेक उत्सव साजरे करून सामाजिक एकोपा कसा निर्माण करता येईल याकडे आमचं प्राथमिकतेने लक्ष लक्ष राहत असतं. शिवजन्मोत्सव समितीने मला कार्याध्यक्ष पदाचा जो मान दिला त्याबद्दल मी खरं तर या समितीचे खूप खूप आभारी आहे. शिवजन्मोत्सव हा एक आदर्श शिवजन्मोत्सव या ठिकाणी सातपूर शहरामध्ये पार पडत असतो. कुठलाही भेदभाव न करता सर्वांना एकत्र घेऊन ही समिती काम करत असते. मी सर्वांचे खूप खूप मनापासून आभार मानते. अध्यक्ष जीवनभाऊ रायते असतील, मी कार्याध्यक्ष दीक्षा दीपक लोंढे, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष पंकज भाऊ निकम, रोहिणीताई जोशी, सरचिटणीस किरण भाऊ बडे, सचिव यशवंत भाऊ पवार, सहसचिव नवनाथ भाऊ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश भाऊ घुगे, त्याचप्रमाणे खजिनदार महेश भाऊ धुपे, प्रवीण भाऊ नागरे या सर्वांच्या वतीने मी आलेल्या सर्व नागरिकांचे खूप खूप स्वागत करते आणि मला कार्याध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी समितीचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
या महानाट्यात सहभागी असलेल्या सातपूर परिसरातील मान्यवरांचा सत्कार दोन हजार पंचवीसच्या कार्यकारिणीच्या हस्ते करण्यात आला. या महानाट्यात सहभागी असलेल्या सातपूर परिसरातील मान्यवरांचा सत्कार शिवजन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या कार्यकारिणीच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शिवजन्मोत्सव समितीच्या कोर कमिटी सदस्य नितीन निगळ, निवृत्ती इंगोले, सचिन गांगुडे, किशोर निकम, संजय राऊत, जी एस सावळे, मुन्ना तुपे, देवा जाधव, प्रवीण नागरे, करण गायकर, दीपक लोंढे, गौरव जाधव, वैभव डिकले, दीपक वाकचौरे, पोपटराव जेजूरकर, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, नरेश सोनवणे, रवी देवरे, हिरामन रोकडे, राजेश खताळे, धीरज शेळके, ज्ञानेश्वर निगळ, महेश आहेर, तुषार ढेपले, बाळा आव्हाळे, रोहित खेडकर, सुरेश खांडबहाले, प्रल्हाद रायते, वृषाली सोनवणे, रोहिणी देवरे, जान्हवी तांबे, सुलोचना गांगुडे आणि बाळा आव्हाळे यांच्यासह अनेक महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जीवन रायते आणि कार्याध्यक्ष दीक्षाताई लोंढे यांच्या अथक प्रयत्नांतून व मार्गदर्शनाखाली हा भव्य सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.